शिस्तप्रिय पण मैत्री जपणारा प्रशिक्षक कपिल देव, भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार. माझ्या क्रिकेटमधील सोळा वर्षांच्या कारकिर्दीत मी जे काही मिळवले ते माझे गुरु देशप्रेम आझाद यांच्यामुळेच. माझ्या कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनच त्यांनी मला प्रशिक्षण दिले. मला आठवते की मी स्टेडियममध्ये गेलो तो पहिला दिवस. त्यानंतर मी त्यांच्याकडून फक्त शिकत गेलो. ते केवळ प्रशिक्षकच नव्हते, तर त्यानंतर त्यांच्यासोबत माझे मैत्रीच्याही पुढचे नाते निर्माण झाले. आझाद यांच्या प्रशिक्षणात शिस्तीला अनन्यसाधारण महत्त्व होते, मग तो खेळाडू कोणीही असो. आझाद सरांसाठी मैदानावर पोहोचण्याची वेळ देखील खूप महत्त्वाची होती. ते स्वतः दुपारी साडेतीनच्या सुमारास पोहोचत असत आणि खेळाडूंना त्याआधी तीन वाजेपर्यंत यावे लागायचे. कोणी उशिरा आले तर त्याला आठवडाभर व्यायामाची शिक्षा दिली जात असे. यात दररोज मैदानावर दहा पंधरा फेऱ्या मारणे समाविष्ट होते. त्यांना नियम मोडणारे खेळाडू आवडत नव्हते. एकोणीसशे त्र्याऐंशीच्या विश्वचषकात भारताच्या विजयात आझाद यांची भूमिका मोलाची होती. त्यांनीच मला आणि संघाला तुम्ही विश्वचषक जिंकू शकता हा विश्वास दिला होता. त्यामुळे लॉईस विश्वचषक उंचावताना आझाद सरांचा विश्वास सार्थ ठरवल्याचा अभिमान वाटत होता. एकोणीसशे त्र्याऐंशीच्या विश्वचषकात आम्ही उपांत्य फेरीपर्यंत जेमतेमच कामगिरी केली होती. साखळीत वेस्ट इंडीजकडून पराभवाचा सामना करावा लागला होता. उपांत्य सामन्यात झिम्बाब्वेचा कडवा प्रतिकार मोडून विजय मिळवला तेव्हा सर्वप्रथम आझाद सरांनी फोन करून अभिनंदन केले होते. अंतिम सामन्यात आम्हाला विजयाची संधी आहे हे वाक्य आझाद सरांचे होते. त्यांच्या विश्वासामुळे संघातील प्रत्येकाचा आत्मविश्वास प्रचंड उंचावला. जगज्जेतेपद पटकावल्यावर माझ्यासह सहकाऱ्यांनी मैदानावर केलेला जल्लोष डोळ्यांसमोर आहे. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये आझाद सरांना द्रोणाचार्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळवणारे ते भारतातील पहिले क्रिकेट प्रशिक्षक होते. आझाद सर एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या काळात अकॅडमीत वेगवान गोलंदाज घडावीत होते. बी सी सी I आणि भारतीय क्रीडा प्राधिकरणाचा हा संयुक्त उपक्रम होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ते साईच्या प्रशिक्षक पदावरून निवृत्त झाले. त्यांनी चंडीगडमधील सेंट स्टीफन स्कूलमध्ये दोन हजार आठ दोन हजार अकरा या काळात खाजगी अकॅडमी सुरू केली. शेवटपर्यंत ते मोहालीतील पंजाब क्रिकेट असोसिएशनमध्ये अनिवासी क्रिकेट अकॅडमीचे संचालक होते. पंजाब क्रिकेट संघटनेसोबत तळागाळातील खेळाडूंना त्यांनी प्रशिक्षण दिले. टी ट्वेंटी प्रारूप खेळाचा नाश करीत आहे असे ते म्हणत. गुरु किती निस्वार्थीपणे शिष्य घडवतो हे मी त्यांच्यामुळे समजू शकलो. माझ्या क्रिकेटमधील सोळा वर्षांच्या कारकिर्दीत मी जे काही मिळवले ते माझे गुरु देशप्रेम आझाद यांच्यामुळेच.
माझ्या कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनच त्यांनी मला प्रशिक्षण दिले. मला आठवते की मी स्टेडियममध्ये गेलो तो पहिला दिवस. त्यानंतर मी त्यांच्याकडून फक्त शिकत गेलो. ते केवळ प्रशिक्षकच नव्हते, तर त्यानंतर त्यांच्यासोबत माझे मैत्रीच्याही पुढचे नाते निर्माण झाले. आझाद यांच्या प्रशिक्षणात शिस्तीला अनन्यसाधारण महत्त्व होते, मग तो खेळाडू कोणीही असो. आझाद सरांसाठी मैदानावर पोहोचण्याची वेळ देखील खूप महत्त्वाची होती. ते स्वतः दुपारी साडेतीनच्या सुमारास पोहोचत असत आणि खेळाडूंना त्याआधी तीन वाजेपर्यंत यावे लागायचे. कुणी उशिरा आले तर त्याला आठवडाभर व्यायामाची शिक्षा दिली जात असे. यात दररोज मैदानावर दहा पंधरा फेऱ्या मारणे समाविष्ट होते. त्यांना नियम मोडणारे खेळाडू आवडत नव्हते. एकोणीसशे त्र्याऐंशीच्या विश्वचषकात भारताच्या विजयात आझाद यांची भूमिका मोलाची होती. त्यांनीच मला आणि संघाला तुम्ही विश्वचषक जिंकू शकता हा विश्वास दिला होता. त्यामुळे लॉईस विश्वचषक उंचावताना आझाद सरांचा विश्वास सार्थ ठरवल्याचा अभिमान वाटत होता. एकोणीसशे त्र्याऐंशीच्या विश्वचषकात आम्ही उपांत्य फेरीपर्यंत जेमतेमच कामगिरी केली होती. साखळीत वेस्ट इंडीजकडून पराभवाचा सामना करावा लागला होता. उपांत्य सामन्यात झिम्बाब्वेचा कडवा प्रतिकार मोडून विजय मिळवला तेव्हा सर्वप्रथम आझाद सरांनी फोन करून अभिनंदन केले होते. अंतिम सामन्यात आम्हाला विजयाची संधी आहे हे वाक्य आझाद सरांचे होते. त्यांच्या विश्वासामुळे संघातील प्रत्येकाचा आत्मविश्वास प्रचंड उंचावला. जगज्जेतेपद पटकावल्यावर माझ्यासह सहकाऱ्यांनी मैदानावर केलेला जल्लोष डोळ्यांसमोर आहे. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये आझाद सरांना द्रोणाचार्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळवणारे ते भारतातील पहिले क्रिकेट प्रशिक्षक होते. आझाद सर एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या काळात अकॅडमीत वेगवान गोलंदाज घडवीत होते. बीसीसीआय आणि भारतीय क्रीडा प्राधिकरणाचा हा संयुक्त उपक्रम होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ते साईच्या प्रशिक्षक पदावरून निवृत्त झाले. त्यांनी चंडीगडमधील सेंट स्टेफन स्कूलमध्ये दोन हजार आठ दोन हजार अकरा या काळात खासगी अकॅडमी सुरू केली. शेवटपर्यंत ते मोहालीतील पंजाब क्रिकेट असोसिएशनमध्ये अनिवासी क्रिकेट अकॅडमीचे संचालक होते. पंजाब क्रिकेट संघटनेसोबत तळागाळातील खेळाडूंना त्यांनी प्रशिक्षण दिले. टी ट्वेंटी प्रारूप खेळाचा नाश करीत आहे असे ते म्हणत. गुरु किती निस्वार्थीपणे शिष्य घडवतो हे मी त्यांच्यामुळे समजू शकलो. आझाद सरांच्या शिस्तप्रिय आणि समर्पित मार्गदर्शनामुळेच कपिल देव यांच्यासह भारतीय क्रिकेट संघाला यश प्राप्त झाले. त्यांच्या कष्ट आणि निस्वार्थ मार्गदर्शनातून आपल्याला खूप काही शिकता येईल.
जर तुम्हाला या गोष्टी आवडल्या असतील तर majhi shala चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचा भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया लवकरच पुढच्या भागात. पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. भेटू पुढच्या व्हिडिओत.